ए जुडी बेटा, ए जुडू, मी जाते हा. चला टाटा बाय बाय, मी जाते. मिठू, ए मिठू, मम्मा जाते हा. टाटा बाबू. अरे बापरे, तो बघ उंदीर मामा. ए सोना, ए सोना, अरे तो बघ उंदीर मामा. हा बघ इथे गेला, इथे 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 इथे. अरे बाबा, मारू नकोस रे त्याला. थांब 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 थांब, इकडे गेला असेल. राहू दे राहू दे, मारू नकोस. बघा, मी माझ्या घरी आलेल्या उंदीर मामांना कधीच मारत नाही, जरासुद्धा. सोना नको रे बाबा. माझ्या पोरांना पण मी सांगून ठेवलं आहे, सर्वांना घरी सांगून ठेवलं आहे. आणि मी उंदीर मामा आला तर दरवाजा खिडकी उघडी ठेवते, मग उंदीर मामा निघून जातो. तो आले आले उंदीर मामा, तो निघून जातो. मला एक गोष्ट अजून लोकांची समजत नाही, आपण घरी आलेल्या उंदीर मामाला मारतो आणि अरे बापरे, आणि मंदिरात जाऊन त्याच उंदीर मामाची पूजा का बरं करतो? सांगा बरं मला याचं उत्तर. मंदिरात गेल्यावर गणपती बाप्पाच्या इथे मूषक राजा असतो, त्याची आपण पूजा करतो आणि तोच उंदीर मामा आपल्या घरी आला की मात्र त्याला सर्वजण काठीने मारतात. असं का रे बरं उंदीर मामा? अरे मिठू, हा बघ उंदीर मामा आला आमच्या गली, आला उंदीर मामा. हा बघा आमच्या गली कशा उंदीर मामा आलाय. अरे मिठू, मिठू घाबरतो उंदीर मामाला. मिठू घे, मिठू घे, उंदीर मामा आहे बाबा, आबा उंदीर मामा. मिठू घाबरतो उंदीर मामाला. मिठू घे लवकर, घे लवकर, घे लवकर, घे लवकर. अरे बापरे, आमचा मिठू घाबरतोय उंदीर मामाला. ह्या बघा. म्हणून कोणताही प्राणी असू दे किंवा पक्षी असू दे, त्याला आपल्याकडून इजा होणार नाही ही नेहमी काळजी घ्या. मिठू, हे बघा.